आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापूरातील उजळाईवाडीच्या गजानन नायकुडेच्या आयुष्याला स्टायलॉन मेन्सवेअरनं दिली झळाळी. कपडे शिलाईमुळे बनले ग्राहकांच्या गळ्यातील ताईत. सुरुवातीला MIDC Gokul शिरगावमध्ये हेल्पर ट्रेनर म्हणून काम केले. नोकरीसाठी महिनाभर पळण्यापेक्षा टेलरिंग शिकायचं ही आवड निर्माण झाली. ग्राहकांच्या चरणाशी नतमस्तक होऊन स्टायलॉन मेन्सवेअर उजळाईवाडीमध्ये सुरू केलं. 23 वर्ष ग्राहक सेवा हीच ईश्वर सेवा म्हणून प्रामाणिक काम केल्याने ग्राहकांच्या गळ्यातील ताईत बनता आले, असे मत स्टायलॉन मेन्सवेअरचे गजानन भानुदास नायकुडे यांनी व्यक्त केले. कष्टाने केलेल्या शिलाईच्या धाग्यांनी ग्राहकांच्या चेहऱ्यावर आनंद फुललेला बघून टेलरिंग व्यवसायामुळे आयुष्याला झळाळी मिळाली. टेलरिंगमध्ये फिटिंगमध्येही जिथल्या तिथं ठेवावं लागतं. ड्रेस कटिंगसाठी तासनतास उभं राहावं लागतं. एक शर्ट पॅन्ट शिवायला 3 तास लागतात. एक ड्रेस शिवून ग्राहकांच्या अंगावर जाईपर्यंत काळजी घ्यावी लागते. सकाळी 7 ते रात्री 10पर्यंत टेलरिंगचे काम सुरूच असतं. चांगली शिलाई होत असल्यानं लोक स्वखुशीनं बक्षीस देतात. या धंद्यात सर्व प्रकारचे लोक भेटतात. काही चांगले हितचिंतक भेटले आणि स्टायलॉन मेन्सवेअरचं नाव झालं. इथं कामगारांना ताजी हजेरी मिळते. मलाही व्यवसायातून बळ मिळालं. या व्यवसायामुळे स्वतःचं घर झालं, दुकान झालं आणि व्यवसायामुळं नाव झालं आहे. एक मुलगा, एक मुलगी शिक्षण घेते. कुटुंब वत्सल पत्नीने सहकार्य केल्याने 10 हत्तीचं बळ मिळत गेलं. उजळाईवाडी, तामगाव, सांगवडे, वसगडे, कोल्हापूरमधून गेली 23 वर्ष स्टायलॉन मेन्सवेअरचे ग्राहक आहेत. सुरुवातीला MIDCत कामाला जात असताना दिजो कंबाईन्सचे मालक DS Patil आणि सुपरवायझर प्रकाश पाटील यांनी टेलरिंग क्लाससाठीही मदत केली. सनी मेन्सवेअरचे शिवाजी गुरव यांच्याकडे शिकाऊ काम केले. त्यांनी 2 शिलाई मशीन घेऊन दिल्या आणि 22 वर्ष स्टायलॉन मेन्सवेअर भाड्याच्या जागेतून 2025ला स्वतःच्या मालकीच्या जागेत सुरू आहे. आजवर अनेक शिकाऊ टेलर तयार केले, रोजीरोटी दिली, संसार सावरले. कुटुंब वत्सल म्हणून त्यांच्या अडचणीत धावून गेलो. आज कोणी गरजू गरीब असेल, वैद्यकीय, सामाजिक, आर्थिक मदत देऊन त्यांना सहकार्य करीत असतो, असे गजानन भानुदास नायकुडे, स्टायलॉन मेन्सवेअर, उजळाईवाडी यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
कोविड काळात मास्कची गरज असताना स्वतः शिलाई करून HIV संसर्गित व्यक्तींना 500 मास्क दिले. प्रत्येक दिवाळी सणाला अशा उपेक्षित लोकांना मदत करतो. मला कॅन्सर झाल्याचे समजल्यावर दररोज एक ड्रेस जादा शिवून त्यातून येणारी रक्कम मला आर्थिक मदत केली. खूप समाधानी व्यक्ती असल्याने हसतमुख चेहऱ्यामुळे सगळ्यांच्या मदतीला धावून जातात. समाजात अशी मोजकीच माणसं आहेत, त्यामुळे अनेकांचे जीवन सुसह्य होत असल्याचे सामाजिक कार्यकर्ते HIV AIDS जनजागृती कार्यक्रम प्रमुख मोहन सातपुते यांनी सांगितले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नमस्कार, माझं नाव गजानन भानुदास नायकुडे, स्टायलॉन मेन्सवेअर, उजळाईवाडी. खूप कठीण परिस्थितीतून आपण इथं पोचलेलो आहे आणि आज स्टायलॉन मेन्सवेअर हे खूप मोठं विश्व निर्माण केलेलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही एकदम खुश आहे. समाजसेवा घडत आहे आणि यातून आमचाही उदरनिर्वाह उत्तम प्रकारे होत आहे. वयाच्या 21व्या वर्षी ह्या व्यवसायामध्ये पडलो. वयाच्या 21व्या वर्षी व्यवसायामध्ये पडलो या आणि याचा छंद लागण्याचं कारण म्हणजे एका टेलरिंग दुकानात जाऊन बसायचो मी, त्यामुळे याचा छंद लागलेला होता. चांगले पैसे मिळायचे, चांगलं काम मिळायचं, आरामदायी व्यवसाय होता पहिला. हा थोडासा कष्टाचा आहे आता सध्या, परंतु चांगला आहे, काय हरकत नाही. पाठ दुखते, डोळ्याला त्रास होतो, पाय दुखतात, कंटिन्यू बसून राहावं लागतं. एक पॅन्ट शिवायची म्हणली तर कमीत कमी 2 तास इथं बसून राहावं लागतं. एक शर्ट शिवायचा म्हणलं तर 1 तास बसून राहावं लागतं. शर्ट आणि पॅन्ट दोन्ही तयार झाल्यानंतर पण पुन्हा 1 तासाचं काम असतं. इस्त्री करावं लागते, काच बटन करावं लागतं. कस्टमरला हातात ड्रेस देण्यापासून 4 तास कंप्लीट लागतात याच्यामध्ये. त्यामुळे सुरुवातीला गोकुळ शिरगाव MIDCमध्ये हेल्पर म्हणून काम केलं आहे 2-3 वर्ष आणि पार्ट टाईम हे टेलरिंग काम शिकत असताना जनता गाडी रंकाळा कागल जनता गाडीनं कोल्हापूरला जायचो यायचो आणि पार्ट टाईम टेलरिंग काम शिकून संध्याकाळी रात्रपाळीला MIDCमध्ये जायचो आणि अशा ह्याच्यातून स्टायलॉन मेन्सवेअर हे दुकान चालू केलं. सुरुवातीला भाड्यानं होतं, आता स्वतः घेतलेलं आहे दुकान आणि बऱ्यापैकी चांगलं चाललेलं आहे आणि या व्यवसायामध्ये आम्ही खुश आहे. नव्या पिढीने याच्यामध्ये पडणं गरजेचं आहे काय आणि सुरुवात करणं गरजेचं आहे याच्यामध्ये. नव्या पिढीसाठी चांगला याच्यामध्ये पडणं गरजेचं आहे नव्या पिढीनं, कारण याच्यामध्ये चांगला पैसा मिळतो आणि चांगली कला पण आहे. माणूस आता याच्यामध्ये उपाशी कधी मरू शकत नाही, रोजचे पैसे मिळतात आणि चांगलं चालतं. नोकरीसाठी महिनाभर पळावं लागतं, इथं रोज पैसे येतात आमच्याकडे.
दिवसाकाठी किती होते?
दिवसातून आम्ही साधारण 6-7 ड्रेस शिवतो.
एका ड्रेस
याच्यामध्ये प्रत्येक कामगाराला एक 600, 700, 800 रुपयेपर्यंत हजेरी पडते.
दिवसाला.
मला 1000, 1500, 1000, 2000 रुपये मिळतात नाही दिवसाकाठी इथून.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.